पावसाळा सुरू झाला की समुद्रामध्ये बोटी जायच्या बंद होतात आणि आपल्यासारख्या नॉनव्हेज लव्हरचे होतात वांदे, कारण मिळत नाही मच्छी. त्यासाठी मी काय करते, सुकी मच्छी आणते. आज मी तुम्हाला सुकी मच्छी स्टोअर करायची एक पद्धत दाखवणार आहे. मी आणलेली मच्छी आहे Sukhe bombil, जे मला प्रचंड आवडतात. चला पाहूया Sukhe bombil कसे स्टोअर करून ठेवायचे पावसाळ्यासाठी. हे बघा, जवळजवळ मी 300 Sukhe bombil घेऊन आले, जरा साईजने मोठे आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. हे जर चांगले व्यवस्थित साफ केलेले ना तर याला किडे पडतात इथून, कारण ही भाग असतो ना, हा भाग, तो भाग ओला राहतो, मग ह्याला किडे लागतात, मग आपल्याला हे बोंबील फेकून द्यावे लागतात. हे बघा, मी विळीवर साफ करणार आहे. काय करायचं माहिती आहे, हे बोंबील पहिल्यांदा वेगळे करून घ्यायचे आणि हे जे त्याचं तोंड आहे ना ते कापून टाकायचं आणि त्यानंतर सांभाळून ना, नाहीतर बोटामध्ये ह्याचे कूस घुसतात. त्यानंतर हे जे ओला भाग असतो ना, हा तोंडाजवळचा ओला भाग, बहुतेक वेळेला ह्यालाच किडे पडतात, तो आपण असा काढून फेकून द्यायचा. आणि हे जे पंख आहेत त्याचे ते सुद्धा काढून टाकायचे आणि ही जी शेपूट आहे ती सुद्धा, आणि ह्याचे करून ठेवायचे दोन भाग. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे बोंबील साफ करून घेतले. तुम्ही सांगा आता ही पद्धत माझी तुम्हाला आवडली की नाही आणि तुम्ही कोणती पद्धत वापरता ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.